ते सर चालले वाटतं, इथे थांबले होते पुढं. काय ठेकेदाराशी काय चर्चा चालू होती का काय? की सर आता चाललेले आहेत. सर गेले का? जाधव साहेब गेले का? जाधव साहेब थांबा. थांबा जाधव साहेब, हो जाधव साहेब, हो गेले. ठेकेदार आहे का तुम्ही? येता का इकडे जरा एक मिनिट ठेकेदार साहेब. जाधव साहेब गेले, ठेकेदार इथं आले तर असं मला वाटतंय. चला बघा इथं खूप पुढं आलोय. सर मी तुम्हाला हात करतोय. हॅलो सर नमस्कार. सर काय नाव आहे आपलं?
उतळे.
उत आई शपथ, उतळे साहेब प्लीज प्लीज धन्यवाद. या, आम्ही जे साहेबांवर व्हिडिओ काढत होतो, या ना.
आपल्या कामावरती जाऊ ना.
नाही, इथे या.
हे काम माझं नाहीये, आगळे साहेबांचं.
हे कोणाचं आहे? आगळ्यांचं आहे का?
हो, माझ्या कामावरती चला. काय लाट वाटेल ते चर्चा करू आपण.
झालं झालं तिथलं सगळं.
चला.
म्हणजे तुमचं निखिल उतळे सर ना नाव?
येस येस येस, चला.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुमचा भेटून आनंद झाला. मग तुम्ही तिकडे गेलात का?
वरतीच चाललोय.
चालेल. आता हे मेन आपले सिनियर साहेब गेले ना, ते म्हणले का काढ, ते म्हणले का काढून घेतो आणि काम बंद करा सांगतो त्याला.
मग काय चर्चा केली असेल ना?
ते
मग आता चालू आहे का बंद आहे? आता अंधारात जाईल.
चालू होतं, आता बंद केलं साहेब आल्यामुळं. काय मला वाटलं ठेकेदार की काय. हे बघा इथं बी तसंच वापरलंय, फक्त तुम्ही जरा बघता का उतरून, मग असे मग तुम्हाला दाखवतो क्वालिटी.
नाही ना, तिकडे बघू ना, आपल्या कामावरती बघू ना आम्ही.
अहो दाखवले मी ऑलरेडी, पण इथं पण तेच आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आ, मी माझ्या संदर्भात बोलू का साहेब? ते आगळे साहेबांना तुम्ही दाखवा, काय अडचण नाही.
हा आगळे साहेब तुमच्या कामावर येतात, तुमच्या कामाबाबत मुरी.
अहो जाधव साहेब आलते.
बरं ठीक आहे, काय काय हरकत नाही. ओके, काय हरकत नाही. आता काय झालंय, आम्ही ऑलरेडी तिकडे गेलो होतो याच्याकडं, झालाय विषय, तुम्ही तुमच्या पद्धतीने या सर.
नाही, मी जाऊन येतो.
ओके ठीक आहे, काय हरकत नाही.
जाऊन येतो.
तर मित्रांनो हे बघा, आता हे आगळे रावसाहेब काम आहे वाटतं असं आपले उतळे सर बोलले. इथं जे आहे हे जे काम केलेलं आहे हे तेच आहे, तीच खडी आणि तोच तमाशा, ही यांची क्वालिटी. आता हे जो पुढचा रोड आहे ना, हा म्हणजे हा फांगळू फांगळगावान गावामध्ये आपण ह्या, आणि पुढं वेगळा सेक्शन लागतो, पण हे काम यालाच तीन चार किलोमीटरचं दिलेलं आहे. हे सगळं असंच गारपट वापरलेलं आहे आणि लगेच हे करून हे केलेलं आहे, मुरुम टाकून हे अशा पद्धतीने लगेच गाडून टाकलंय. म्हणजे आता काय कळणारच नाही काय का केलंय, खाली कसं आहे आणि कसं नाही. म्हणजे हे पूर्णच काम बकवास आहे. आणि साहेब म्हणतात की जिथं असेल तिथं काढू. अहो अख्खच काम भंगार आहे सर. हे बघा हे असं केलंय आणि हे बघा त्याच या गारपट दगडीवर लगेच मुरुम, म्हणजे कोणाला काही समजणारच नाही असं यांना वाटतं. त्याला वाटतं का मांजर दूध पिते, कोण बघणार नाही. पण आहेत ना आमच्यासारखी माणसं आहेत, ही डोळे मिटून दूध पिणाऱ्या लक्ष ठेवणाऱ्या मांजरांवर आमच्यासारखी माणसं आहेत. पाहत राहा JUNNAR TIMES.